आपलं शासन, तुमचा विश्वास, आमची बातमी.
धुळे महानगरपालिकेत आजचा सोमवार एक वेगळ्याच कारणानं गाजला. नवनिर्वाचित महापौर मायादेवी परदेशी यांनी पदाचा कोणताही बडेजाव न मिरवता आलिशान शासकीय वाहन नाकारून चक्क आपल्या खाजगी स्कूटीवरून महापालिकेत एन्ट्री घेतली आहे. केवळ गाडीच नव्हे तर गाडीचा भत्ता आणि मानधनही स्वतःसाठी न वापरता ते शहरातील अंध, अपंग आणि गरजू संस्थांना समर्पित करण्याचा ऐतिहासिक निर्णय त्यांनी जाहीर केलाय. ही खुर्ची आणि हे पद जनतेच्या सेवेसाठी आहे, सोयी सुविधांसाठी नाही, अशी स्पष्ट भूमिका मांडत त्यांनी आपल्या कृतीतून साधेपणाचा आणि पारदर्शकतेचा आदर्श घालून दिलाय. पदभार स्वीकारताच महापौरांनी प्रशासकीय कामाचा धडाका लावत आपला व्हिजन मॅप स्पष्ट केलाय. शहराला विद्रूप करणाऱ्या अस्वच्छतेवर पहिला प्रहार करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. महिलांची पाण्यासाठी होणारी वणवण थांबवण्यासाठी पाणी पुरवठा नियमित करण्यावर त्यांचा भर असेल. तसेच शहरातील मनपाच्या भूखंडावरील अतिक्रमणे हटवून जनतेला हक्काच्या जागा मोकळ्या करून देणार असल्याचं त्यांनी निक्षून सांगितलंय. विशेष म्हणजे शहरामध्ये लहान मुले आणि ज्येष्ठ नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण करणाऱ्या भटक्या कुत्र्यांचा हैदोस थांबवण्यासाठी संबंधित कंत्राटदारांवर कठोर कारवाई करण्याचे संकेत त्यांनी दिले आहेत.
अभी मैंने दो दिन पहले ही पदभार संभाला है, लेकिन अभी हमारी कुछ यहाँ से मीटिंग वगैरह नहीं हुई है. तो भी मेरा ध्येय एक यह है, मैंने जो महापौर पद संभाला है तो पहले तो मेरा यह है कि मैं यहाँ का कुछ भी सुविधा लेने वाली नहीं हूँ. जैसे कि गाड़ी है, गाड़ी भी मुझे नहीं चाहिए. गाड़ी का जो भत्ता है, भत्ता भी मैं नहीं लेने वाली हूँ. और जो मेरा मानधन यहाँ से जो महापौर का जो मानधन मिलने वाला है वो भी मैं अपंग, अंध, ये लोगों की संस्था को मैं अर्पित कर देने वाली हूँ. और ये जो महापौर पद की जो कुर्सी मिली है वो भी जनता को मैं समर्पित करती हूँ. सिर्फ मेरा जो गोर गरीब की सेवा मैं पहले से करते आई हूँ और अभी भी मेरा ध्येय वही है कि गोर गरीब जनता को अपनी धुले शहर में किस तरह से स्वच्छता, पहला मुद्दा मेरा स्वच्छता पर मैं ज़्यादा से ज़्यादा ध्यान देने वाली हूँ. क्योंकि
ब्युरो रिपोर्ट, आपलं शासन, धुळे.
आपलं शासन, तुमचा विश्वास, आमची बातमी.